पद्मशाली समाजाच्या प्रश्नांवर ठोस निर्णय, गुजरात युवा मेळावा उत्साहात संपन्न. गुजरात प्रांत पद्मशाली युवाजन संघमतर्फे आयोजित युवा मेळावा आणि गुजरात प्रांत पदाधिकाऱ्यांची निवड अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात सुरत इथं संपन्न झाली. पद्मशाली युवाजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास संगा यांच्या अध्यक्षतेखाली तर अखिल भारत पद्मशाली संघाचे अध्यक्ष कंदा कटला स्वामीजी महेश जिंदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य मेळावा पार पडला. मेळाव्याची सुरुवात समाजाचे कुलदैवत भगवान श्री मार्कंडेय महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर सादर झालेल्या भरतनाट्यम नृत्यानं कार्यक्रमाला पारंपरिक कलात्मकतेची सुंदर उंची लाभली. यावेळी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. गुजरात सुरत प्रांताचे युवक अध्यक्ष म्हणून नाग राजू सामांतुला, वेणू मारा जनरल सेक्रेटरी, अंबादास अडम खजिनदार, रोहित हरिदास जाटला joint secretary, Mehul Kamamwar vice president, Rakesh Boga research and development, Raju Talapalli working president, Nityananda Mungapati vice president, Yogesh Chirandas, Saikumar Shriram Lula, Amar Chityal, Rakesh Vadepalli, Ravishankar Sandupatla committee member, Ashok Mittikola committee member यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. त्यांच्या निवडीनं उपस्थितांकडून आनंद व्यक्त करण्यात आला. मेळाव्याचं प्रमुख आकर्षण ठरले ते समाजाच्या प्रश्नांवर झालेली सखोल चर्चा आणि त्यातून झालेले ठोस निर्णय. समाजाच्या आर्थिक उन्नतीला चालना देण्यासाठी विविध उपक्रम राबविण्याचं ठरवण्यात आले. तसेच शैक्षणिक प्रगती, रोजगार निर्मिती, उद्योजकता, वंचित घटकांचं पुनर्वसन, समाजातील युवा संघटनांची बळकटी या विषयावर अनेक निर्णय मेळाव्यात घेण्यात आले. पद्मशाली समाजाचे प्रश्न शासन दरबारी प्रभावीपणे मांडून ते मार्गी लावण्याचा निर्धार करताना राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास संगा म्हणाले, समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सातत्यानं कार्यरत राहू. पद्मशाली समाजाच्या प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचवणं हेच आमचं ध्येय आहे. भारतभरातील विविध राज्यांमधील तसेच अनेक जिल्ह्यातील मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि प्रतिनिधींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्यामुळं मेळाव्याला विशेष वैशिष्ट्य प्राप्त झाले. खेळीमेळीच्या आणि बांधिलकीच्या वातावरणात हा मेळावा यशस्वीरित्या संपन्न झाला.